हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारी मिसळ कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि तुम्हाला सुद्धा आजची ही मिसळपावची रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिसळ बनवण्यासाठी मी इथे 5 प्रकारच्या कडधान्यांना छान मोड आणून घेतलेले आहेत. मी मिक्स कडधान्यांची मिसळ बनवणार आहे. कडधान्य अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि निथळून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडासा हिंगसुद्धा घालायचा. कडधान्य अगोदर चांगली परतून घ्यायचे आहेत, चांगले फ्राय करून घ्यायचे. फ्राय केलेल्या कडधान्यांची मिसळ जी आहे ती खूप छान होते. यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि याच वेळी मीठसुद्धा घालून घ्यायचं. एका बाजूला आपण कडधान्य शिजवण्यासाठी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, मात्र पाणी लगेच नाही घालायचं. यावर 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून मंद गॅसवर वाफवून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि सगळी कडधान्य व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. कडधान्य शिजत आहे तोपर्यंत बाकीचं साहित्य बघूयात, मिसळीसाठी काय काय लागतंय ते. मिसळीसाठी मी इथे एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक मोठा टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, आलं आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे खोबऱ्याची पावडर, 1 चमचा बेसन आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मिसळीसाठी लागणारा खास मसाला मी इथे तयार करून घेतलेला आहे आणि हाच मसाला वापरून आपण मिसळ बनवणार आहोत. कडधान्य व्यवस्थित शिजली गेलेली आहेत, मात्र खूप नाही शिजवायचे, थोडीशी कसर राहिली पाहिजे. याच पातेल्यात आता पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर राई, जिरं आणि हिंग घालून घ्यायचं आहे.
बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण इथे कांद्याचं वाटण न करता कट केलेला कांदा असाच घेतलेला आहे. इथे मी मिसळ 2 ते 3 व्यक्तींसाठी करत आहे आणि अगदी झटपट होते. कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा. लालसर गुलाबी रंग आला पाहिजे. आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची जी आहे ती घालून घ्यायची आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये खोबऱ्याची बारीक केलेली पावडर जी आहे ती घालून घ्यायची आणि खोबऱ्याचं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आता हे एका बाजूला करून थोड्याशा तेलावर 1 चमचा बेसन भाजून घ्यायचं आहे, खमंग वास येईपर्यंत. आणि आपण जो मिसळीसाठी मसाला बनवलेला आहे त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. मिसळ चांगली होण्यासाठी त्याचा मसाला चांगला होणं हे खूप गरजेचं आहे, त्यामुळे मसाला चांगला झाला पाहिजे. यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवूयात. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टोमॅटो कांद्याबरोबर सुद्धा शिजवून घेऊ शकता. थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा आहे. मी मिसळीसाठी जो मसाला बनवला होता तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य देणार आहे, ते तुम्ही नक्की पहा. आता यामध्ये शिजवलेली कडधान्य पाण्यासहित घालून घ्यायचे आहेत. जितका कट हवा असेल तितकं पाणी घालून घ्यायचं. मी ते 3 व्यक्तींना पुरेल इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीरसुद्धा थोडीशी घालून घेतली.
आणि उकळी फुटल्यानंतर 6 ते 7 मिनिट मंद गॅसवर मिसळ चांगली उकळून घ्यायची आहे, चांगली शिजवून घ्यायची. त्यातली कडधान्यसुद्धा व्यवस्थित शिजली गेली पाहिजे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला मिसळ चांगली उकळून घ्यायची. तुम्ही बघू शकता मिसळीला किती छान तरी आलेली आहे, कटसुद्धा छान झालेला आहे. आणि अगदी घरच्या घरी झटपट आणि कमीत कमी साहित्यात आपली ही मिसळ तयार झालेली आहे. आता ज्यामध्ये आपण मिसळ सर्व करणार आहोत त्यामध्ये सुरुवातीला शेव घालून घ्यायची आहे आणि त्यावरती अगोदर उसळ घालून घ्यायची आणि मग कट आणि तरी घालून घ्यायची. आता त्यावर कांदा घालून घ्यायचा आणि थोडासा शेव चिवडा घालून घ्यायचा आणि यावर लिंबू पिळले की आपली मिसळ खाण्यासाठी तयार आहे. खूप छान अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. चवसुद्धा तिची अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी मिसळ या पद्धतीने नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आपल्या सखीज किचन मीनाक्षी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye.